नमस्कार, SHETKARINAMA GA news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर आजच सबस्क्राईब्स करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येईल. हां, हे दिसते ते अत्यंत निसर्गाने नटलेला असा हा परिसर आणि या परिसरामध्ये उद्या सकाळी हा परिंचे गावचं हे समोर दिसतंय ते काळभैरवनाथाचं मंदिर आहे, ग्रामदैवत. आणि या दैवताच्या साक्षीनं उद्या या परिसरामध्ये मतदान प्रक्रिया सुरू होणार आहे आणि त्यासाठी या ठिकाणी शासनाचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे आणि त्यांनी तयारी सुरू केलेली आहे. आपण पाहताय की हा परिंचे शेतीशाळा, पूर्वी ह्या शेतीशाळा म्हणायचं, जवळजवळ 1840 सालची ही शाळा आहे. त्या परिसरामध्ये उद्या लोकसभेसाठी या ठिकाणी मतदान होणार आहे. उद्याच्या मतदानावर देशाचं भवितव्य घडलं जाणार आहे, पंतप्रधान निवडला जाणार आहे. या परिसरातला बारामती लोकसभेचा उमेदवार या मतदान प्रक्रियेतून घडला जाणार आहे आणि त्यासाठी शासनाने जय्यत अशी तयारी केलेली आहे. म्हणून सर्वांना शेतकरीनामा यूट्यूबच्या माध्यमातून विनंती आहे की आपण आपल्या मतदानाचा हक्क बजावा आणि आपलं मत वाया घालून देऊ नका. उद्या सकाळी 7 वाजता मतदान प्रक्रिया सुरू होईल. जवळजवळ 11 तास तुम्हाला या मतदान प्रक्रियेसाठी आहेत. तरी आपण सर्वांनी मतदान केंद्रावर येऊन शांततेमध्ये येऊन आपली मत नोंदवावं आणि आपलं जे नागरिकांचं कर्तव्य आहे मतदान करणं, हे कर्तव्य आपण बजावावं. धन्यवाद. नमस्कार, SHETKARINAMA GA news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण परिंचे येथील मतदान केंद्रावर आहोत. उद्या सकाळपासून लोकसभेसाठी या ठिकाणी मतदान सुरू होणार आहे आणि या ठिकाणी शासनाने जय्यत अशी तयारी केलेली आपल्याला दिसते. उद्या सकाळी येणाऱ्या मतदारांना कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये, व्यवस्थितपणे निर्धोकपणे त्यांना मतदान करता यावं म्हणून या ठिकाणी तयारी सुरू आहे. हे मतदान केंद्र आहे बारामती लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024, 202 पुरंदर विधानसभा मतदारसंघ, मतदान केंद्र क्रमांक 364, परिंच्याचं ठिकाणचं मतदान आहे. या ठिकाणी वेगवेगळे प्रकारचे सूचना फलक या ठिकाणी लावलेले आपल्याला दिसत आहेत. मतदार आल्यानंतर त्याला सहजपणे मतदान करता यावे म्हणून सुरुवातीला बॅलेट पेपर कसा असणार आहे, मशीन कसं असणार आहे, त्याचं हे मॉडेल या ठिकाणी लावलेलं आहे. त्याचबरोबर काही सूचना या ठिकाणी बोर्ड आपल्याला लावलेल्या दिसत आहेत. मतदान करत असताना तुमच्याकडं मतदान ओळखपत्र जरी नसेल तरी कोणकोणत्या प्रकारची कागदपत्र तुम्हाला आवश्यक आहेत याचा एक बोर्ड या ठिकाणी, याचे एक माहितीपत्रक या ठिकाणी लावलेलं आहे. मतदान छायाचित्र ओळखपत्र आहे, पासपोर्ट आहे, driving licence, PAN card, smart card, कामगार मंत्रालयाद्वारे स्वास्थ्य विम्याच्या उद्देशाने जारी केलेले स्मार्टपत्र, छायाचित्र असलेले पेन्शनचे कागदपत्र, निवडणूक यंत्रणेद्वारे जारी केलेली अधिकृत छायाचित्र, मतदान चिठ्ठी की जी यावेळेस शासकीय कर्मचाऱ्यांच्याकडून किंवा ग्रामपंचायतीच्या मार्फत आपल्याला सर्व मतदारांना देण्यात आलेली आहे. पूर्वी जी कार्यकर्ते द्यायची ती चिठ्ठी आता शासन प्रत्येकाच्या घरपोच दिलेली आहे. अशा प्रकारचे काही आधार कार्ड की तुमच्याकडं जरी मतदान ओळखपत्र नसेल तरी काही कागदपत्र तुम्हाला घेऊन मतदान केंद्रावर येता येईल. आणि या ठिकाणी आपण पाहतोय की मतदान केंद्र क्रमांक पहिल्यांदाच या ठिकाणी आता आपल्याला या ठिकाणी CCTV दिसत आहेत. मतदार येणाऱ्या सर्व मतदारांना व्यवस्थितपणे मतदान करता यावे म्हणून बाहेरच्या बाजूला CCTV या पहिल्याच प्रथम यावर्षी आपल्याला दिसते की CCTV सुद्धा मतदान केंद्रावर लावण्यात आलेली आहे. कर्मचाऱ्यांची तयारी, मतदान केंद्राची तयारी सुरू आहे. अत्यंत व्यवस्थितपणे प्रत्येक गोष्ट या ठिकाणी आपण जर बारकाईने बघितली तर फार मोठ्या प्रमाणावर आपल्याला बदल दिसतोय. मतदान केंद्र क्रमांक दिसतोय, बॅलेट मशीन कसं असणार आहे ते दिसतंय. निवडणूक आयोगाने जी ओळख पटवण्यासाठी जी मतदान पत्र कागदपत्रे जी आवश्यक आहेत त्याची सुद्धा माहितीपत्रक या ठिकाणी लावलेलं आपल्याला दिसतंय. काही इशारे दिलेले आहेत की तुम्हाला काही इशारे, निवडणुकीच्या वेळी तोतयगिरी करणे हा दखलपात्र अपराध आहे, असा अपराध करणाऱ्यांना पोलिसांकडून तात्काळ अटक करण्यात येईल अशा प्रकारचा इशारा या ठिकाणी लावलेला आपल्याला दिसतोय. हा परिसर धूम्रपान मुक्त आहे, म्हणजे धूम्रपान करण्यास या परिसरामध्ये करता येणार आहे. आपण बघतोय की 35 बारामती लोकसभा मतदारसंघ अशा प्रकारची माहिती या ठिकाणी आपल्याला दिसते. अत्यंत सुसज्जपणे मतदारांना निर्धोकपणे या ठिकाणी मतदान करता यावं यासाठी जय्यत अशी तयारी शासनाकडून या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणचे जे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि जय्यत अशी तयारी त्यांनी या ठिकाणी सुरू केलेली आहे. काही सूचना या ठिकाणी निवडणूक आयोगाने या ठिकाणी मतदान करण्यासाठी येणाऱ्या लोकांसाठी दिलेल्या आहेत.
रांगेमध्ये उभे राहा आणि आपला नंबर येईपर्यंत वाट पहा. मतदान केंद्रामध्ये व आसपास शांतता राखा. भारत निवडणूक आयोगाने निर्धारित केलेले छायाचित्र किंवा ओळखपत्र दाखवा. मतदान कसे करावे या सूचनांचे निर्देशांचे पालन करा. मतदान पथकासोबत सौजन्याने वागा, म्हणजे जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत त्यांच्याबरोबर सौजन्याने वागा. मतदान केल्यानंतर शांततेने मतदान केंद्रातून बाहेर पडा. मतदान करण्याच्या बदल्यात लाच घेणे हा अपराध आहे. तोतयागिरी करणे हा सुद्धा गुन्हा आहे. मतदान प्रक्रियेमध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा आणू नये, अन्यथा आपणावर तुरुंगवास होऊ शकतो. EVM VVPAT VVPAT सहित मतदान साहित्याला हानी नुकसान पोचू नका, अन्यथा आपणाला तुरुंगवास होऊ शकतो. मतदान पथकाला मतदान प्रक्रियेदरम्यान बाधा आणू नका, अन्यथा आपणास तुरुंगवास होऊ शकतो. मतदान केंद्रात व मतदान केंद्र परिसरात थुंकणे, घाण पसरवणे हा अपराध आहे. मोबाईल ध्वनी वापरणे बंदी करण्यात आलेली आहे. धूम्रपानास बंदी करण्यात आलेली आहे. कुठल्याही प्रकारचं शस्त्र या ठिकाणी घेऊन येण्यास बंदी आहे. छायाचित्र आतल्या मतदान जे मतदान प्रक्रिया आहे ते मतदान करत असतानाची जी प्रक्रिया आहे ती त्याचा फोटो काढण्यास मनाई करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी जर तुम्हाला काही अडचण आली तर या ठिकाणी हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, 1950 नंबर या ठिकाणी देण्यात आलेला आहे. अशा पद्धतीनं अत्यंत सुसज्जपणे लोकांनी मतदान करावं अशा प्रकारची दक्षता शासनाच्या वतीने घेण्यात आलेली आणि मतदानाची प्रक्रिया या ठिकाणी कर्मचारी विविध ठिकाणातून या परिंचे या मतदान केंद्रावर आलेले आहेत आणि त्यांनी लोकांनी मतदान करावं, मतदान व्यवस्थित शांततेत पार पाडावं यासाठी शासन आणि मोठ्या प्रमाणावर तयारी सुरू केलेली आहे. धन्यवाद. परिंचे गावामध्ये एकंदर 4 पोलिंग बूथ आहेत. त्यापैकी 2 पोलिंग बूथ गावामध्ये आहेत आणि 2 पोलिंग बूथ परिंचे स्टँडवर कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयामध्ये आहेत. तर आता आपण हे जे 2 पोलिंग बूथ आहेत परिंचे स्टँडवरील त्या विद्यालयामध्ये आपण आलेलो आहोत. त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे, त्या ठिकाणी कशी तयारी सुरू आहे हे आपण आता पाहणार आहोत. इकडे नाहीत का मतदान केंद्र? जा इथलं आहे गावात.
आपण आता परिंचे येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयामध्ये जे दोन मतदान केंद्र आहेत त्या मतदान केंद्रावर आलेलो आहोत. या ठिकाणी शासनाच्या वतीने जय्यत अशी तयारी मतदानासाठी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपल्या समवेत परिंचे ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी शशांक सावंत भाऊसाहेब आहेत. त्यांच्याबरोबर आपण संवाद साधणार आहोत की या ठिकाणी ही तयारी कशी सुरू आहे.
ग्रामपंचायत परिंचे येथे साधारणतः 3300 मतदान आहे. तर एकूण केंद्र परिंचे येथे 5 आहेत. प्रत्येक ठिकाणी आम्ही दिव्यांगासाठी विशेष अशी रॅम्पची सोय केलेली आहे. त्यानंतर दिव्यांगांना व्हीलचेअर देखील उपलब्ध केलेले आहेत. त्याचबरोबर उन्हाची तीव्रता लक्षात घेऊन पिण्याच्या पाण्याची स्वतंत्र असे पाण्याचे जार ठेवलेले आहेत. त्यानंतर मतदान केंद्रावरती कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी निवडणूक आयोगाच्या वतीने CCTV कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मतदानासाठी येणाऱ्या काही स्तनदा माता देखील असतात, यांच्यासाठी विशेष अशा हिरकणी कक्षाची देखील सोय शासनाच्या वतीने करण्यात आलेली आहे. आणि उन्हाच्या पार्श्वभूमीवर आम्ही असं आवाहन करतो की सर्वांनी सकाळच्या वेळेमध्ये जास्तीत जास्त मतदान करण्याचा प्रयत्न करावा. त्यानंतर मतदान केंद्रावरती उन्हाची तीव्रता जाणवू नये यासाठी जो वरांडा आहे त्याच्यामध्ये तुम्ही सावलीच्या ठिकाणी उभे राहून मतदान करू शकता.
साधारण इथं किती पोल आहेत आणि कशा पद्धतीने त्याची रचना आहे, कुठं कुठं आहेत?
एकूण परिंचेमध्ये 5 पोल आहेत. त्यापैकी 2 363 आणि 364 हे गावामध्ये आहेत आणि 64 आणि 65 परिंचे स्टँडवरती आहेत, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय येथे.
म्हणजे हां, आणि दुसरा पाचवा?
पाचवा जो पोल आहे तो परिंचेची राऊतवाडी आणि नवलेवाडी यांचा एकत्रित पोल आहे, तो नवलेवाडीमध्ये आहे.
साधारण मतदान कसे आहेत, मतदार किती आणि कशा पद्धतीनं तिथं विभागले गेलेले आहेत?
गावातलं जो 2 पोल आहे तिथं साधारणतः 1500 मतदान आहे आणि कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयामध्ये 1500 मतदान आहे आणि राऊतवाडीचा जो भाग आहे त्याचं राऊतवाडीचं 500 साधारणतः मतदान आहे.
साधारण 3,000-3,500पर्यंत मतदार या ठिकाणी मतदान करण्यात येणार.
बरोबर.
साधारण आता मग लोकांना काय आवाहन कराल तुम्ही?
लोकांना असं आवाहन करेल की मतदानाच्या संदर्भातली जी जनजागृतीचा जो मोहीम आहे ती BLOंनी गाव पातळीवर राबवलेली आहे. तरी मतदारांनी निरुत्साह न दाखवता जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं आणि लोकशाहीचा हा पाया सदृढ करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.